आई बापाच्या पाया पडतोय.
बात आहे. मग काय,
वरती सोफ्यामध्ये मी वॉरंटीवर काम करत नाही, मी गॅरंटीवर काम करतो.
गॅरंटी देतो.
आणि 3 वर्ष काय झालं ना, फोन करायचं, रिप्लेस.
क्या बात आहे. रिप्लेसच.
हा हा, तुम्ही एवढ्या लांब आलाय कुठं तुम्ही?
नाही नाही नाही, पण जरा
दीपकच्या घरातनं बाहेर ये.
मग मग आपण केलेलं आहे घरी.
हा टेबल आहे आणि ही चेअर आहे. म्हणजे ह्या चेअर आहेत ना, ह्या 11,600 चेअर आणि हे टेबल सगळा सेट 27,975, ह्याच्यामध्ये 20% डिस्काउंट.
हा, आणि सगळा सेट 27,900. अच्छा, बर, स्ट्रेट.
हा, स्ट्रेट. हे बार्गनिंग हा प्रकार काहीच नाही,
बर बर बर.
हे किती 27,000 असेल?
काहीच नाही. हां, त्याच्यात डिस्काउंट होणार.
27 मध्ये 20% डिस्काउंट.
अच्छा,
बार्गनिंगची सिस्टीम नाही आपल्याकडे.
आणि हे फोल्डिंग बिल्डिंग आहे का?
किती म्हणजे हे?
हो, हा पीस फोल्ड होतो.
हो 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 हो. I lovely रे.
त्याच्यात हा एक अजून एक आहे. हा I think मोठा नाही होत.
अच्छा, सुपर आहे. बचारे मुंबईत पण नाही तसे.
आणि क्वालिटी
क्वालिटी बघ ना, लुकच कमाल आहे त्याचा.
तर हे काय सन्मार्क लावलं?
वर ग्लास आहे मला वाटतं, नाही? ओके.
आणि हे बनवता तुम्ही इथंच?
नाही, आपण नाही बनवत. मॅन्युफॅक्चरिंग नाही. मानसिक त्रास करून घ्यायचा नाही. मानसिक त्रास म्हणजे काय आहे, माणसाला जर वेळ आणि हा सर्जेराव ये माणसं.
लय ऐकलं बाबा तुझ्याबद्दल, किस्से लय ऐकले मी तुमचे.
हा
कसं आहेस? वा,
हा, बाकी बरं.
मस्त की तुमचे आशीर्वाद सगळे.
बाया पण
नाही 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 नाही, आई बाबांच्या, आई बाबा, बाप आहे ना, ह्याचा बाप आहे.
नाही नाही नाही, आई बाबाच्या पाया पडतोय.
हा. मी माझ्या लेका पोरीच्या पाया नाही पडून देत, पण हे कमाल आहे रे, खूपच जोरदार आहेस तू.
आणि सगळं ब्रँड आहे.
आणि कोण कोण येऊन गेले इथं?
इथं फक्त वैभव आणि एरिना.
इरिना आणि अंकिता पण नाही अजून.
आमचं तर अजून आलीच नाही इथं.
आहेत त्याच्या जोरदार काम आहे.
इथं पहिला 2 वर्ष आम्ही आहे ना एकत्र. मी तिच्याकडे म्हणजे मी पण तिच्या घरी गेलोच नव्हतो, ती पण आली नाही.
मला हे डायनिंग बिडिंगचं मला हां हां जोरदार आहे.
खाली तुझ्या 2 मिनिटात आलो, तुला पण येतो.
हो साहेब, सांगा आपलं 20% आहे.
हे रिक्लायनर वगैरे,
आपलं वेगळं, आणखी एक 10% आणखी वेगळं असणार भेटणार.
हे रिक्लायनर वगैरे सगळं.
हो
मस्त आहे यार.
हे चेअर सांगायचं ना, तिथं आपण बसायचो.
हो, तो ना तसं लगेच फोम बिमचं मटेरियल सांगायचं, हे बघ तुला सांगतो एवढ्यात असेल हे, तेवढ्यात असेल ते, तेवढ्यात असेल.
आता याच्यावर बस ना, त्याची कशी चेअर हालायची, ही हालता काय बघ.
हो,
क्वालिटी मस्त आहे म्हणजे असं.
लुक म्हणजे लुक, क्या बात आहे. मग काय, जोरदार काम.
हा काय
असाच होता साधारण कलर ना तो. वा वा वा, जोरदार जोरदार.
कलर तो ग्रीनिश होता.
हे पण मस्त.
याचा फोम बघ.
हो, होय होय होय,
आणि हे 5 वर्ष तुला ॲज it is राहणार.
बर,
3 वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी देतो आपण.
वा वा वा,
वॉरंटीवरती सोफ्यामध्ये मी वॉरंटीवर काम करत नाही, मी गॅरंटीवर काम करतो.
गॅरंटी देतो.
आणि 3 वर्ष काय झालं ना, फोन करायचं, रिप्लेस.
क्या बात आहे. रिप्लेसच.
हा हा, ती क्वालिटी मेंटेन ठेवली आपण.
आणि हे कसं?
नक्कीच नक्कीच नक्कीच. हे काय फील बघा,
हा,
हो,
लुक बघा की.
ते आता तिकडच्या लाईट लावणार.
राहू दे, काय काय जास्त लावू नको.
ह्याची बघा ना, ह्याची क्वालिटी कशी दिसते बघा ना ह्याची.
हे बघ,
क्या बात आहे, तो कलरच बघ की.
हा आपण बनवला तो.
अच्छा अच्छा,
याच्या कम्पॅरेटिव्हली तो बनवला आपण.
बर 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 बर.
कॉस्टिंगमध्ये डिफरन्स होतो.
त्याच्यासाठी.
आणि तुम्ही ह्याचं डिलिव्हरीचं कसं करता? कुठपर्यंत येतं? म्हणजे कुठून कुठून येतं तुम्हाला हे?
नाही, तुमचं बजेटवर डिपेंड आहे ना ते मटेरियल.
हम्म, हम्म.
आता लातूर बितूरचे कस्टमर येतात, मुंबईचे कस्टमर असतात माझ्याकडे.
हां हां अच्छा.
मी सांगतो घेऊ नका,
हम्म.
का ट्रान्सपोर्टेशन परवडत नाही, बरोबर.
ट्रान्सपोर्टेशन परवडलं पाहिजे ना. आता मी मार्केटपेक्षा किती स्वस्त असेल, ऑलमोस्ट एक 10% स्वस्त असेल मी, बाकीचे नाही.
अच्छा.
हो हो, हे सगळं बेडरूम सेक्शन. हे क्रिस्टल म्हणून कंपनी आहे, ते आहे परत नाव आठवणार, क्रिओ, क्रिओ, हे सगळं ब्रँडेड
हां. वा वा, सॉलिड आहेत ना.
सॉलिड. म्हणजे हे लोक 15, मी 18 वर्षाला याचा डीलर आहे.
बर बर.
आज तागायत त्याची एक रिपेरीचं काम नाही आलं माझ्याकडे. आज तागायत म्हणतो मी.
पण हे पण आतमध्ये हे आहे ह्याच्या स्टोरेज आहे.
तो नाही, इकडे साईडला येतं त्याला.
अच्छा.
हे हायड्रोलिक मध्ये आहे. संजय, ते ओपन कर.
हम्म. हम्म.
ओके.
अजूनही वर जात.
हा किती बाय किती?
आणि मॅचिंगचे असे सेट लावले सगळे बऱ्यापैकी सिमिलर.
हम्म, हम्म, हम्म.
जो किती बाय किती आहे?
हा 6 6.5, 6 बाय 6.5.
6 6.5.
आपल्याला जे बेड दिले होते ना दोघांना झोपायला, सेम हे साईज, हे साईज याच्यापेक्षा थोडं कमी होतं साईज.
हां हां.
बाय 5.5 होतं. इथं सगळं फिटिंग होतं आपलं.
अच्छा.
म्हणजे आम्ही इथं असतो मॅक्झिमम टाइम दिवाळीला फिटिंग करायला, कामं करायला.
हे ब्रँडेड, सगळं ब्रँडेडच ठेवले.
हम्म. हो, याची क्वालिटी म्हणजे अशी
दिसते.
क्वालिटीला नाही कॉम्प्रोमाइज.
तर त्याशिवाय एवढं मोठं बिझनेस होऊच शकत नाही.
म्हणजे याच्या बाबतीत आमचा थोडासा ताटपणा आहे मटेरियलच्या बाबतीत.
हम्म.
ओके, आपण चल, आम्ही जरा चलतो पुढे, आमचा सांगोल्याचा कार्यक्रम आहे.
चला चला, त्याला उद्याला फोन कर आणि घरी ये म्हणा.
हा, ठीक आहे.
सर तुम्ही एक, तुम्ही एक.
ते काढले त्यांनी.
धन्यवाद.
हॅलो,
ये 2 मिनिटं आत.
काय म्हणताय? बरं आहे ना? नाही या.
ते पाठीमागचा कोपरा ऍडजस्ट करायचा होता ना, तो तो वाढवला पाठीमागं तिकडे त्या साईडला.
कुठं तिकडं?
आपलं ते डिस्कस झालं ना, तो कोपरा वाढवायचा द्यायचा.
हा, तू म्हणला होता जरा घाई आहे. हो, जरा घाई घाई, शूटिंग शूटिंग शूटिंग, सगळं ते शेड्यूल लागलेलं असतंय.
हे सांगोल्याला शिफ्ट आहे ना.
या संदीप, या.
या बसा आई.
आलोय बरं का मी. हा, कशा आहे सा, कशा आहे सा?
एक पोरं शाळेत ही माझी
पोरगी. हॅलो, नमस्कार.
आम्ही निबंध दिलेला केला.
छान आहे का?
नाही तुम्ही
छान आहे का?
अजून यात बांधून 25 वर्ष प्लॅन काय होता, 25 वर्षापूर्वी बांधली.
बरं, हा हा हा,
आता हे रेव्हेन्यू जास्त आता तुमच्या संघ केला म्हणून सर रिनोव्हेशन हॉल वेगळा करायला आपण आता.
बरं बरं,
तर तुम्ही म्हणला आज मी राहणार आहे, मग तुम्ही राहू शकता असं हॉल करायला आपण.
वा वा,
याचे 500 स्क्वेअर फूट हॉल त्यासाठी ते कोण आलं तर हां त्या आमचा आज तुम्ही यायच्या आधी की नाही आमचं असं डिस्कशन करत होतो, तो पाठीमागचा कोपरा आपला तो रिकामा आहे, तो हाईट वाढवून त्याला मर्ज करून घ्यायचा, त्याच्यामुळे घराच्या दृष्टी अडचणी आणणार आणि आतलं रिनोव्हेशन करायचं.
अच्छा. आले गेले मित्र मंडळी.
त्यामुळे वरचा हॉल झाला ना त्याने.
आता गेलो की पहिला काम करणार आहे म्हटलं, आणि आज तुम्ही सांगितलं घराचं काम काढले सगळं.
बिग बॉसनं गोळ केला, 100 दिवसात पोरग्यासाठी तयार केला असतं, 70 दिवसात झालं.
ते बांधून 25 वर्ष
ते ह्याला घेतला काय रामदास तुम्ही अभिजित तिथे मला भारी वाटलं. हे काय हे इथं दाखवलं मला.
आपण भांडतो का नाही तिथं? हे आपण दोघं भांडत होतो का नाही?
हे
आम्ही दोघं नटलोय अभिजितला. आता ह्यांचं तर आपलं आणि आम्ही
तू हे केलास, तू दरवाजा बंद केलास म्हणजे इथनं जावा.
हा हाताला धरून बाहेर नेलं त्याला, त्याचा त्रास त्याला झाला आणि नाही.
त्याला तुम्ही आणि काय म्हणला माहिती आहे, 2 दिवस त्याला ठेवायला.
आम्ही म्हणत होतो किरकोळ तुला बोललो आम्ही, ह्याला एक आठवडा ठेवा,
हा, 2 दिवस.
आठवडा कशाला, एक दिवस पुरला असता.
याला एक आठवडा व्यवस्थित ठेवा.
नाही, ह्याने पोळा तुम्ही आल्यावर फोडायला चालू केली रे.
आमच्या दोघांपैकी मला किंवा तुमच्या दोघांपैकी तुला अशी ती कुऱ्हाड पडणार होती.
100%.
अंकिता किंवा ह्याच्यापैकी. तर तो इमोशनल ड्रामा क्रिएट करायचा होता ना हा.
बरोबर बरोबर.
आम्ही म्हणायचो आईला लोक आम्हाला वोटच करणार.
हे कपडे बिपडे फाडून घेतला का नाही तो? त्यावेळी तो ऑफ झाला एकदम.
वोटिंग भरपूर वोटिंग झालं, ते सगळं मान्य केलं,
सुरू
होय.
किंवा सगळं मान्य केलं की तुला आमच्या समाजाने उचललं, तुझं कौतुक आहे आणि अभिनंदन. आणि किती कोणाला भेटतच नव्हता रे.
ते गोष्टी ठरल्या होत्या, ते विषय माझे ठरले होते.
आम्ही आता किती बोलायचं माहिती आहे का, हीच गोष्ट बोलायचं, भांड बोल, त्याच्याशिवाय नाही दिसणार.
पण एका लिमिटच्या बाहेर स्वभाव
हा का आपल्या समोर येणार नाही भांडायला
नाही, चेंज झाला तुमचा.
तरी खूप भांडलो.
पहिला आठवडा, दुसरा आठवडा हे झाला, नंतर तुमच्या चेंज झाला.
माझ्या पोरी म्हणत असतील, अरे हा कुठला बाबा आहे, कारण ह्या आवाजात मी कधीच कोणाशी बोललो नव्हतो, कधीच नाही.
कधीच नाही.
नाही, खेळा तुम्ही चांगला.
लिटरली म्हणजे मी मलाच कळलं, मी जेव्हा नंतर संपलं ना,
आणि नंतर नंतर तर
हा.
अरे बाबा जरा जास्तच भांडलो काय आपण, असं मी विचार करायला लागलो होतो.
तुम्हाला अननोन हो, तुम्हाला माहित नाही, ह्याला माहित नाही, कुणाला माहित नाही, तुम्हाला माहित नाही.
आणि
तर आम्ही त्या भ्रमात होतो हे 24 तास आहे. आणि आमचा कंटेंट जो होता ना सगळ्यांचा मिळून, तो फनी मुवमेंट असतील किंवा काय असतील किंवा घरातलं एक वातावरण, तर ते 24 तासासाठी आम्ही 70% ऑलमोस्ट होतो. मी काउंट करायचा विचार, माझी आज 17 मिनिटं तरी माझं फुटेज असेल.
हो हो
10:30 वाजता पुढे काय करायचं काय हे शिकवलाय पोरग्याला, काय का खेळणार तो?
मग काय खेळलं नाही असं व्हायचंच नाही.
जरा थांबा हो, जरा थांबा हो. एखादा
पहिल्या घरातल्या पहिल्या आठवड्यापासून म्हणजे पहिला एकच तास
मग मग
हॅलो, कुठे होतात तुम्ही, कशा आहात?
हाय की बरे.
पाहिलं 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 बाबांच्या आणि आई वडिलांच्या बऱ्याच ना बाकी एकदम छान छान.
हो, तुम्ही कसे आहात?
त्यावर धन्या यांचं काय गडबड वाटायला.
8 करायला चालू
ए या या.
जेवण बनवायला लागतं. इथंच बसूया बाहेर, सगळ्यांना बसता येईल.
आणि आता जे असेल ना ते
बसूया.
हो हो, ऐक ना, जेवढं झालं असेल तेवढं करून पण काय आपण वरण भात आमचं तरी कसं
20 मिनिट सूर्यप्रकाश नाही.
नाही नाही, एकदम लावायला इथं
सांगू तुम्ही एकदम फाटलं.
लावू लावू द्या.
बसून तुम्ही.
वेळ चांगलं होईल. 3 3ला गेलं.
एक
हा.
1 2 3 3
3ला गेलं, 4ला गेलं. तुम्ही रोड बघायची गाडी बघायला आवडत नाही गाडी.
आम्ही सगळे पाच, तीन ना,
3 आणि 3 6
नाही नाही, पाच पाच
5
5 2 4
तीन मावशी.
हे 5 ताटं लाव.
रिक्षाला मारा गाडी, तुम्हाला काय वाटणार?
नाही, आम्ही 2.5 तास गृहीत धरले. 3चे टायमिंग करायचे.
हा बसा बसा बसा.
खापरे
या तुम्हाला 2 तास 10 मिनिटं.
खापरे मग 2 दिवस संगीत नाही नाही चालतंय,
ए वर बसूया.
नाही म्हणजे का हा डायनिंगवर काय रिकामच आहे.
जाऊ दे तुम्हाला. जाऊ दे, होतंय होतंय.
इथं काम केलं असतं का? आम्हाला काय काय अडचण आली तर असं म्हणतो मी.
हा नाही नाही, तुझं मटण का पोटी
एकदम
होय.
करणार धंदे करतो काय धंदे करणार मग आमची चर्चा काय करूया? शर्ट तयार केली, काय काय नाव इथे भांडे तो वाचून तर
आमचं सेटिंग बरोबर लागत नाही. नंतर ती माणसं मिळाली आम्हाला, त्यांचं लगेच केलं.
बर बर.
3-4 दिवसात लगेच केलं. एक शब्द मिळाला असता.
म्हणजे असं लोक बरेच दिवस येत नव्हते. मी म्हणलं काय सांगितलंच नाही.
कपडे देत नव्हते माझे. कॅमेऱ्यावर बोलायला मला कपडे द्या, मला कपडे द्या.
हो, नॉनव्हेज वगैरे फक्त सांगा.
हो.
हो, सगळं भांडे भांडे
52 मित्र माणसाला आठवड्याला कपडे यायची सारखी त्याला नवीन नवीन बुटा यायची, बुटाची रांग लावताय ना.
भांड्याची चमचा
आणि 8 दिवस ती 10 12 12 टी शर्ट.
आयुष्यात एवढं कधी कपडे घातले नाही Big boss मध्ये.
आता 12 टी शर्ट वरती 70 दिवस काढलेत मी.
पण सगळे म्हणले काय म्हणजे काय टी शर्ट एकच घालतो, तुझ्या लक्ष टाकलं.
करणार काय? कपडे देणार तुम्ही.
बरं, आम्ही कपडे किती पाठवले?
बरं, रेड सिग्नल ग्रीन सिग्नल एक ठरला होता आमचा. ह्यांनी कपडे पाठवल्या, त्याच्यात रेड बी टी शर्ट आहे आणि ग्रीन बी टी शर्ट आहे.
समजायचं काय?
मी समजू काय डेंजर आहे काय हे आहे तर टी शर्ट
घ्या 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 घ्या.
तुम्ही पण घ्या ना भाजी. खाऊन बघा कसं वाटतं.
जोरदार खाणार.
अरे थोडं मटण खाणार का तू? एखादी पोर खाऊन बघ.
एखादी बोर्ड काय मग वाटी काय?
आज काय उपवास आहे का?
नाही नाही, मी बंदच केलं.
कायम किचनमध्ये पडलेला
काय किचनमध्ये आहे? बिना तेलाचं चिकन बनवलं आम्ही.
भांडी घास, जेवण बनव, कांदा काप, हेच चालू होतं.
बिना तेलाचं चिकन बनवलं. बिना तेलाचं
कायम किचनमध्ये पडलेला.
काय किचनमध्ये आहे? बिना तेलाचं चिकन बनवलं आम्ही.
भांडी घास, जेवण बनव, कांदा काप, हेच चालू होतं.
बिना तेलाचं चिकन बनवलं. बिना तेलाचं. आणि स्पेशल अंड्याचं बनवायचं आमच्या तिथे ग्रेव्ही काढून बिडून फोडणी द्यायचो, त्याला वरून तडका करून हे करायचो.
अंड्यात अंड्यात.
आणि काय कमाल एका शब्द एक
त्यासमोर रस्ता
काही म्हणजे लोक त्यातली मानाने गेली आणि मानानं आली.
होय होय.
काही लोक बदनामी करून गेला, मानाने गेली आणि बदनामी करून गेला. मानानं आला त्यांच्यामध्ये तुम्ही आहे, मानाने गेले आणि मानानं आले, हे महत्वाचं.
माणसाला हलता येत नाही.
हा.
अरे लई आम्हाला टॉप 5 मध्ये फक्त बघायचं होतं, बाकी काही नाही. टॉप 5 मध्ये बनण्याचा अपमान होता.
आणि स्पेशल अंड्याचं बनवायचं आमच्या तिथे ग्रेव्ही काढून बिडून फोडणी द्यायचो, त्याला वरून तडका करून हे करायचो.
अंड्यात अंड्यात.
आणि काय कमाल एका शब्द एक
त्यासमोर रस्ता
काही म्हणजे लोक त्यातली मानाने गेले आणि मानानं आले.
होय होय.
काही लोक बदनामी करून गेला, मानाने गेले आणि बदनामी करून गेला. मानानं आला त्यांच्यामध्ये तुम्ही आहे, मानाने गेले आणि मानानं आले, हे महत्वाचं.
माणसाला हलता येत नाही.
हा.
अरे लई आम्हाला टॉप 5 मध्ये फक्त बघायचं होतं, बाकी काही नाही. टॉप 5 मध्ये बनण्याचा अपमान होता.
काय घ्यायचं? हा, वांग्याची जरा आई आहे जरा वांग्याची ग्रेव्ही दे.
जेवला की नाही? का जेवण घेणार आहे होय, चांगलंच जेवण पाहिजे.
होय होय कुठं? नाही नाही, झालं की, हे तर चालू आहे की. चालू परत काय तिकडे शूटिंग करायचं आहे.
बरोबर या भाकरी घेतो.
नाही, आमची बी घे जरा.
हा.
आमची बी घे. वरण्याची हे घे.
आवडला.
शाकाहारी.
बसा बसा.
घेतो तुझी.
आपण सगळे बसलो असतो ना, जास्त आवडला असता.
गडबडीच्या ह्याच्यामध्ये या गोष्टी होणार नाही आणि तुम्हाला वार्ताही आम्हाला आली नसतं, सगळे बसलो असतो.
नाही नाही, तुमची जरा गडबड तुमचं तुम्हाला पुढे जायचं आहे.
बरोबर. आणि माझं असं झालं की इतक्या एवढ्या जवळ आलोय आणि मग नाही म्हणलं तर म्हणे लईच माझा याला.
तुम्ही तुमचं सारखं ना कसं नेमकं सांगताय का? तुमचं सारखं काय ते आमच्याकडे कस्टमर इथे ठेवले.
घे तुम्ही.
म्हणजे मी रडल्याला जो पार्ट तुम्ही बघितला आणि तुम्ही रडल्याला पार्ट मी बघितला माझ्या वेळी तिथे तुम्ही कोपऱ्यात रडत होता.
होय होय.
मी सगळ्यांना सांगतोय, सगळ्यात जास्त प्याडीचा रडलेला
त्याला सांगितलं होतं, त्याला सांगितलं, म्हटलं श्रीमंती पैशाची नसते, आईबाप ज्याच्याकडे आहेत ना तो लई
आहे.
ही श्रीमंत
श्रीमंत असतो. पैसा पैसा लई लोकांकडे असतो आणि ज्यांच्याकडे आईबाप आहेत त्यांना त्याला कदर नसते. कदर नाही. म्हणजे लई नशीबवान आणि श्रीमंत श्रीमंत.
गट गट
घट्ट.
तुम्ही ते खर्चीला ते नकोच होतं ना त्यांना.
होय, अगदी बरोबर. तरी आणि प्याडीचा कसंही करा, तो बोलायला त्याच्यावर कॅमेरा नव्हता, फक्त आवाज दाखवत होते.
हो हो हो.
त्याचा चित्र आत फक्त आवाज बाहेर. मग आमच्या लक्षात आलं की त्याला दाखवायचंच नाही.
दाखवायचंच नाही त्याला.
आता हे बोलायला कॅमेरा नको, इथं कॅमेरा इतकं मार्किंग केलंय.
नाही ते जरी बाहेर लोक तेच विचारतायत स्क्रिप्टेड होता का, मी म्हटलं स्क्रिप्टेड जरी नसला तरी व्हेरी वेल एडिटेड होता. कोणाला किती आणि काय दाखवायचं ते त्यांचं ठरलेलं होतं.
हा साहेब, तुम्ही त्यात तुम्ही दिसलाय होता, तो अजिबात दिसला नाही.
हो हो.
आणि लोक आमचे आपले लोक खायला तू असा करायला, तू असा करायला
आणि असं नाही ना, मुळात असं नाही की बाबा एखादा तू सण करून उभं उभा राहिला असं.
नाही येत हो.
आमच्या मैदानाचा एक किस्सा, आम्ही जवळजवळ 50-60 पोरं नियोजनला उभारलो होतो.
हा बरं.
चर्चा चालू होती आणि सगळ्यांच्या डोक्यात असं का खेळायला, तसं का खेळायला, असं खेळायला, असं चालू होतं. त्याने असा नाही आहे, पण त्याला मला बोलायला घाबरायला लागणार सगळे गाडीत बोलायला त्या जाऊन पलीकडे जाऊन आपल्याला एक नाही, ह्याचं पाय पडतोय, ह्याच्या संग मारतोय, त्याला संग मारतोय, त्याला संग मारतोय.
हा हा हा.
तुझं मी ऐकलं, तुला तुमच्या भावना मला कळायला म्हणतात. शेवटी म्हणलं तो आपला आहे आणि आपला माणूस चुका लागलाय हे आपण हे दाखवायचं नाही म्हणलं, हे इथल्या इथं विसरा पडतो पहिला.
बरोबर बरोबर.
याचा असा स्वभाव आहे आमच्या इथं भांडणारा, आणि त्यामध्ये भांडण दिसत नव्हतं.
बरं.
आपला म्हणजे बाग आहे म्हणलं.
आणि बऱ्याचदा काय होतं, क्रिकेट मॅच करत असतो, टीव्हीतनं बघणारा खालनं बघणारा वाटलं, अरे यार असं खेळला, अरे यार तसा खेळला. पण तिकडे काय टेम्परामेंट मध्ये बोलत असतो ते तुम्हाला कळत नाही.
आणि आमचा दोघं आम्ही 17-18 वर्षाने अध्यक्ष उपाध्यक्ष आहे
तुमचं काय
अच्छा अच्छा.
त्या मंडळात. तर याला अध्यक्ष कोण होतं, उपाध्यक्ष मला काय निवडलं त्याला.
तुमच्यासारखी सिनियर खेळत होती, आम्ही लहान होतो. त्यांनी काय म्हणजे एवढं वैभव हे फळाला हातात द्या. त्यांनी माणसं निवडून होते जवळजवळ वर्षभर कोणाला निवडायचं, एक शांत असावा आणि त्याच्यासोबत एक डॅशिंग असावा आणि यांचं येस स्पोर्ट म्हणून पलीकडे घेऊन तुमचं कसं
काही भानगड शिव्या, मारामाऱ्या, हे
ही हिंसा सच्ची आणि आम्ही इकडे करतोय.
बर.
त्यांनी मला निवडला आणि माझ्या जोडीला ह्याला दिला फक्त भांडणाला. तुमचा आणि माझं काय तर झालं ना, तुमच्या माझं काय तर झालं, मी तुम्हाला काहीच बोलणार नाही, तुम्हाला घेऊन नंतर घेऊन जाणार, पण तुम्ही माझ्या संग उद्या सर हे ह्याचा रोल होता.
हा हा
नो एवढी म्हणजे माझ्यासारखं वागायचं नाही, तुझ्यासारखं वागायचं.
ओनली डीपी. आणि लोखंडाचा आहे तो सिनियर जे सर होते ना, ते लोखंडे सर, तू लोखंडांचा ऐक,
बर बर.
हा
जो एक उपदेश केला तुला त्या कारणासाठी. मला कळालं, पण तोपर्यंत 50-55 दिवस गेले होते. आणि मग आता ऐकलं ना, असं एकदम मुवमेंट होऊ शकत नाही. आणि माझं जे साध्य करायचं होतं मला साध्य झालंय.
चालेल.
ते उगाच हायपर होऊन किंवा काय करण्याचा पॉईंट नव्हता. पण शिस्तीत आणि शिस्तीत आम्ही किती काम घेतलं त्यांचं, किती भांडण लावलं त्यांनी घरात.
तुम्ही दोघांना दोघं मानाने गेला, मानाने आला पुष्कळ.
अगदी बरोबर.
आमटी घे.
का सध्या
तुला जसं पाहिजे तसं.
निवांत खावा, तुमच्याकडे लय वेळ आहे.
होय.
तुम्हाला एवढं सांगतो, 1 तास 30 मिनिटात तुम्ही सांगोला करा.
तुम्ही जो कॉन्फिडन्स दिला ना, त्यामुळे आम्ही रिलॅक्स झालो.
होय, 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 होय. गाडी लावायची का मामा?
हा ना, बघा बात झालं.
आई बरोबर.
आणि का
बस.
आणि दोन भांडण
नाही, घरात ते लाटणाऱ्याचं कोण नाही.
नाही ना.
हो.
हे प्रॅक्टिकल आहे, लय प्रॅक्टिकल माणूस आहे. म्हणजे चला ठीक आहे, वाटलं बाबा हा पाहिजे आज नको ठेव, पण चर्चा करायची असं.
जास्त नाही त्याच्यावर लढत बसायचं.
मला काय म्हणतो, मला म्हणतोय आणि आज दुसरा नाही आता एवढ्या मोठ्या मालक आहे.
थोडा पांढरा झाला माझा. नाही नाही, खरंच कसं एका पैशाला लवलेश त्याने तिकडे घरात दाखवला नाही की मी काय एवढा मोठा बिझनेसमॅन आहे जे काय आहे ते एका पैशात कधीच नाही दाखवलं, कधीच नाही. मी आता बघितलं नव्हतं, मी आता बघितलं म्हटलं पण लय मोठा माणसाचा उपयोग होतो.
ते इथं पण चालतं जातंय. 4,000 रुपये.
होय ना? थांबा.
अरे दीपकच्या घरातलं बाहेर ये.
मग मग आपण एवढं केलेलं आहे घरी. मग असं काय आम्ही एक तरी म्हणजे तुम्ही घेतलं तरी माझ्या हातात हात
इथे इथे इथे
घरात आमच्याकडे प्रत्येकाने आपलं ताट घासून व्यवस्थित ठेवायचं नियम आहे.
मी जेवतोय तुझ्या घरात.
वेगळा जातो.
इतकं बोर झालं ना मला. काय बोर काय?
सगळं.
यांचं बघितलंय मी, म्हणलं काय पुण्या मुंबईच्या लोकांना असं एवढी हे नाही, क्रेज नाही त्याची.
नाही, बरोबर आहे.
हा.
नाही, याचा स्वभाव घ्या, ह्यो कुणासंग वादवाद नाही आणि खुळ्यासारखा एकदम आणि साधा एकदम. आम्ही बाहेर जरी गेलो रस्त्यावर कुठेतरी वाणी घेणार जेवणार, मासं मिळाले की मासं रस्त्यावर करायचं, मसाला काहीतरी घ्यायचं, खायला.
तो याचा किस्सा सांगितला तर असं कुठं असतो ट्रेनिंग मधून ट्रेन.
हा, कोणाच्या संग गेल्यावर हे असं काय पाहिजे करतो आम्हाला झालं.
ऐक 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 किस्सा आहे. या रे, आमच्या बहिणीची मुलगी.
हो.
इकडे ये, फोटो काढा कल्याणी या आई.
एक फोटो
आई.
ठीक आहे, माझं लेकरू पण असंच आहे.
होय, बारकी.
बघितलं असं.
अरे ते उरलेले हुशार आहे.
हो.
उद्या ये. ए, जरा फोटो घे त्यांचा.
ते धन्यवाद.
एक व्हिडिओ नाही, एक फोटो घे.
थांबा, तुम्ही नाही, मला नाही कळत. काय ते घ्या. चला, चला, चला.
आणि आता
इथे बसून चला. हो, इथे बसून हो, काय
झालं, झालं, झालं.
तुम्ही आला की नाही, गावच्या बाहेर आहे.
हो, इथे बसून लागेल.
तुम्हाला गावात ट्रॅफिक नाही.
बरं, बरं.
इकडं आला सांगितलं.
आता आपण आलो तसं.
दुकानावरून जातोय आपण.
आपण आलो तो रस्ता परत जायचा, आपल्या याच्यावरून जायचं का?
नमस्कार, नमस्कार. कसे आहात? हा, चल, चल. आहे ना?
तिथून सरळ.
तुम्ही गेला की पुढे लेफ्ट राईट घेतला की सरळ तुम्ही.